दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होमात्मक लघुरुद्र अभिषेक याचं आयोजन समन्वय प्रतिष्ठान आणि भारतीय जनता पार्टीच्या आध्यात्मिक आघाडी याच्या माध्यमाने आम्ही केलेलं आहे आणि मोठ्या संख्येने या इकडे सगळेच भक्तगण आलेले आहेत. आपण बघतोय की वेगवेगळ्या जाती धर्म पंथाचे लोक आवर्जून या होमात, या अभिषेकामध्ये बसतात आणि हजारोच्या संख्येने महादेवाच्या दर्शनाला कोपिनेश्वर मंदिरामध्येही लोक हे येत असतात. या इकडे ज्या लोकांना खरं तर प्रयागराजला त्रिवेणी संगममध्ये जाता आलं नाही, त्यांच्यासाठीही या इकडे त्रिवेणी संगमाचं जल आम्ही आणून आणलेलं आहे आणि ज्याचा लाभ आपल्याला घेता येईल. मी आपल्या माध्यमांनी सर्व ठाणेकरांना विनंती करेन की आवर्जून आपण येऊन या पुण्य संधीचा लाभ घ्यावा.
सकाळपासून मिरवणूक झाली, आता
सकाळी आपल्याला कल्पना असेल, खरं तर दरवर्षी आपण ज्योत ही वेगवेगळ्या ज्योतिर्लिंगावरनं आणत असतो. यावर्षीची ज्योत आपण उज्जैनवरनं आणलेली आहे आणि ती कोपिनेश्वर मंदिरामध्ये रात्री ठेवून त्याची आम्ही या इकडे मिरवणुकीने थाटामाटात या इकडे आणलंय आणि प्रत्येक होमकुंड त्या ज्योतीच्या माध्यमाने हे प्रज्वलित करण्यात आलेलं आहे, जेणेकरून एक अलौकिक आणि एक चांगलं वातावरण या इकडे निर्माण होतं. प्रत्येकाला एक पुण्याचं या इकडे अनुभव भेटतो. त्या दृष्टिकोनाने ही एक उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे.